Ramakrishna Hari Mauli. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं मित्रांनो सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आज शेळ्यांना उशीर झालाय, ते बरोबर 2:45 वाजता शेरडा सोडली ते मी मारुलला, सॉरी, मारुलला ग्रामरोजगार सेवक यांची एक मिटिंग होती. त्या मिटिंगला गेल्यामुळं मला झाला आज 1:45 वाजले याला शेरडांच्याकडे आणि उशीर झाल्यामुळं आज एवढं काही लेट शेरडं सोडले. ते काय बी खाते ते आता. आणि आता उशीर झाल्यामुळं शेरडं भुक्याले ते माझी आणि काय बी काडा काडा खाते ती. गाण्या सकाळी परत आणि तापला होता, त्याला दवाखान्यात न्यायला पाहिजे तर पण नेला नाही. औषध गोळ्यावर त्याला सांगितलं गरम पाणी सकाळी पे. सकाळी उठल्या उठल्याच एक ग्लास त्याला गरम पाणी प्यायला लावलं. त्याच्यानंतर वापार घ्यायला लावला. त्याच्यानंतर परत जेवण झाल्यानंतर गोळी खायची, ती गोळी खायला लावली. त्या गोळी खाल्यानंतर त्याला एक ग्लास फुल भरून गरम पाणी प्यायला लावलं, म्हणजे थोडासा घसा असा हळूहळू मोकळा होईल साधारण, म्हणून त्याला ते सगळं करायला होती. पण ते आता पोरगं सरळ उस्तोर मला टेन्शन आहे. उद्याच्याला मालकिनीला दवाखान्यात घेऊन जायचं आहे. करू काय, काय सुचना झालं मित्रांनो. शेळ्या तर माझ्या मागं आहेत, आता करायचं कसं? 12 ते 8-9 बकरी आहे ती मागं, पासऱ्यांची 14 बकरी आहे ती. आता एकटा पासार एवढे शेळ्यांचा म्याळ घेऊन जायचं कुठं? आता तर इथनं पुढं खाया कमी शेरडाच नाही. त्या बिचाराचा बी जीव नागायचा ना आपला बी जीव नागायचा, असं गणित आहे. बघू जर देव पावला, उद्या जर माझी बहीण सुपण्याची जर दवाखान्यात गेली तर मला नशीब, माझं नशीब उघडेल असं म्हणायचं, बाकी काय नाही. ऊन लागते तोंडावर लई खतरनाक. आणि ऊन लागलं असल्यामुळं जराशी टोपी तिरकी गेल्या. काय करू काय सुचना झाले देवा मला, तुम्हीच पर्याय सांगा त्याच्यावर काय असला तर. मंडळीला उद्या दवाखान्यात न्यायला पाहिजे. जर सुपण्याची माझी जर म्हणला गेली तर बरंच होईल का, तर मग माझ्या मागचं एक काम कमी होईल, म्हणजे उद्या शेळ्यांच्याकडे येईन. पण बाकी एक आल्या ती म्हणते मामा मी उद्या संध्याकाळी जायचं आहे मुंबईला, तुम्ही माझी गाठ घ्यायला या काय बी करून. आता ती गाठ घ्यायला मला जायलाच पाहिजे, काय करायचं काय मित्रांनो. आत्ता आमची लाडकी बहीण वंदाताई म्हटल्या मी जाते तिच्या जोडीनं घेऊन तिला दवाखान्यात. पण ती आधी म्हणी नाही नाही माझ्या मागं काम आहे. म्हटलं बरं तुझं काय काम असलं की मला सांग, मग बघतो तुझ्याकडे मी. पण आता म्हटली बाबा जाते उद्याच्याला घेऊन जाते तिला मी दवाखान्यात, मला काय दवाखान्यातलं माहीत नाही. म्हटलं तिच्याबरोबर असते इकडं तिकडं सगळीकडे विचारून तुला बरोबर दवाखान्यात नेत्या, तिला काय बोलू नका, तिच्या मागणं नुसती तुझा. म्हटलं आणि सांगतो तिला बाया चहा नाश्ता काय पाहिजे तुला द्यायला सांगतो, पण तिच्या जोडीने तेवढी जा म्हणजे बाद झालं, बाकी काय नाही. माझ्या मागं शिरडाय ती, मला घरातनं हलता येणार ना, उद्या कुठं जाया बी येणार नाही. त्यामुळं देव मला कसा अक्षरशः सिद्धेश्वर माझ्या पाठीची उभा असल्यामुळं माझ्या बहिणीनं मला फोन केला की आप्पा बरा आहेस का म्हणून. म्हणून तिला म्हटलं तायडे बरा आहे मी, तू बरी असलीस तर बरं झालं. आणि उद्या दिवस तेवढं मी माझ्या डायरेक्ट मुद्दा बोलून दाखवलं, म्हटलं उद्या दिवस आपली तेवढी तू जा, म्हणजे काय होईल माझ्या मागचं एक काम कमी होईल. आता माझी पोराला उद्याच्याला घरात हँडल करता येईल सगळंच, मग सगळीच कामं माझ्याने एकट्याने हँडल होत नाही ती. मग उद्याच्याला मी लवकर आपली शेरडं सोडून सुरेश बाबाबर सुरेश बापून दोघं शेरडा घेईन सकाळचं आणि दिवसभर मी मोकळा राहीन. उद्याच्याला मंडळी आमची दवाखान्यात नेसतो, सकाळी एक वैरणीत वज आणलं की झालं काम संपतंय माझं. पिलासनी उद्या पाला आणून बांधायचं घरात आणि याच आपलं शेरड घेऊन मग 10, 11, 11:30 वाजता शेरड, 12, 12:30 शेरडं सोडायची. म्हणजे एक काम झालं माझ्या मागचं. देव कसा माझा सिद्धेश्वर पाठीशी उभा राहायला झाला बघा. भावानं तुम्हाला मी नुसतं बोललो तर देवानं माझं का हाक ऐकली. तुम्ही आज हा 31 डिसेंबरचा मावळचा सूर्य बघू शकता. हा आणि ही शेरडं आमची आली ते खालनं आणली ते आज मी कोळ्याच्या घरापासून शेळ्यावर घेऊन आले आम्ही. आणि तात्या आमचं तात्या गेलं बघा, सुरेश तात्या गेले आमचं. आणि काय सुरेश बापू आमचं येते समोरून येते. आता शेळ्या कोंबाराच्या घरापासून खालनं बागायत रानातनं वर आलोय. आणि बघा हे आता शेळ्या बघा हे येता येता येत्यात आहे. पहिला शॉट आम्ही तिकडं नांगरे साहेबाची जमीन आहे चोपडी ह्याच्या घावरात, त्या साईडला गेल्यावर तिथं नांगरे साहेबाच्या वावराच्या तिथं लागण चालली, ते लागणीत बसून घेतलेला शॉट 2-3 शॉट मस्तपैकी घेतली. आणि तिकडून आत्ता शेळ्या घेऊन आली, त्यामुळे बघा 5:45 झाल्या तरी आम्ही अजून इथंच आहे. शेरडा हळूहळू आता घरी घेऊन निघाली आणि आता जायचं घरी. अशा रीतीनं सूर्याचा बघा तुम्हाला शेवटचं दर्शन घडवतो. आता हे 31 डिसेंबरला हा सूर्य जाणार आणि त्याच्या जाग्यावर 1 जानेवारीला नवीन सूर्य उगवणार असं माणसं म्हणते ती, पण असं काय नसते बरं का मित्रांनो. ही तुमची गोड गैरसमज आहे. हा सूर्य आहेच तिथं आहे, फक्त दिवस डे तारीख बदलती, वार बदलतो, पण दिवस बदलत नाही. सूर्य आहे तोच आहे. आणि ज्या दिवसाची आपल्या मागची परंपरा कामाची जे आपल्या मागे काम असते ते आपल्या पाठीमागच राहतं, ते सकट बदलत नाही. त्यामुळे मित्रांनो तुम्ही असा समजून हे करत जाऊ नका की जे दिवस आहे ते आपल्या पाठीशी राहतातच. या दिवसाचं आपल्या मागचं काम आहे ते करावंच लागते, दुसरं आपलं कोणी करत नाही मित्रांनो.
मराठी.